मित्रांनो, Hirkani Academyवरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांकसाठी प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि पी डी एफ डाउनलोड करा. त्याचसोबत बघा आपल्या Hirkani Academyवरती तुम्ही जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करायची, कारण की यूट्यूब खूप आपलं या ठिकाणी मोठं आहे आणि चॅनल छोटा आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, तुम्हाला असेच या ठिकाणी चालू घडामोडी जी के आणि महत्त्वाचे प्रश्न पाहायला मिळणार आहेत. एकदम अभ्यासासाठी एकदम उत्तम चॅनल आहे, लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे. पहा प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता नीरज चोपडा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, भालाफेक या खेळाशी संबंधित नीरज चोपडा आहे. लक्षात ठेवायचे भालाफेक. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणत्या लघु माहितीपटाला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक तीन the elephant whisper याला हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुनो नॅशनल पार्क हा कोणत्या राज्यामध्ये आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये काय मित्रांनो, कुनो नॅशनल पार्क आपल्याला पाहायला भेटतो. कुठं? मध्य प्रदेशमध्ये. काजीरंगा कुठं आहे मित्रांनो? तर काजीरंगा आसाम या राज्यामध्ये. हा पण खूप महत्त्वाचा आहे आणि पेपरला विचारलेला आहे. भरतपूरवर लक्षात ठेवायचं बघा, भरतपूर कुठे आहे? राजस्थानमध्ये. जिम कार्बेट कुठे आहे मित्रांनो? तर उत्तराखंडमध्ये जिम कार्बेट आहे. आणि बंदीपूर राष्ट्रीय उद्यान हे कर्नाटक राज्यामध्ये. बघा हे सगळे महत्त्वाचे आपण एकदा रिव्हिजन मारलेले आहे. संगमनेर आणि नेवासा ही गावे कोणत्या नदीच्या काठावर वसली आहेत? मित्रांनो लक्षात ठेवा, प्रवरा नदीच्या काठावर संगमनेर आणि नेवासा ही जी काही गावे आहेत मित्रांनो ही वसलेली आहेत पहा. बरोबर. पुणे आज जर आपल्याला विचारलं पुणे, तर मित्रांनो पुणे हे मुळा आणि मुठा या काठावर वसलेलं पुणे शहर आहे पहा. बरोबर. इंद्रायणी नदीकाठी मित्रांनो देहू आळंदी हे शहर वसलेलं आहे आणि सीना नदीवरती अहिल्यानगर हे शहर वसलेलं आहे पहा, सीना. बरोबर. गोदावरीवरती बघा लक्षात ठेवा, गोदावरीच्या काठावरती नाशिक, पैठण, नांदेड हे शहर वसलेले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता? लक्षात ठेवा मित्रांनो, तर रायगड याचं योग्य उत्तर आहे. कुठं? रायगड या ठिकाणी. शिवनेरीवरती मित्रांनो शिवरायांचा जन्म झाला होता. रायगडावरती काय झालं होतं? शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. आणि प्रतापगडावरती काय झालं होतं? अफजल खानाचा वध झाला होता. हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या देशाचे भूदल प्रमुख कोण आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवा, उपेंद्र द्विवेदी हे सध्याचे भूदल प्रमुख आहेत पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, अजिंठा, काय प्रश्न आहे पहा, अजिंठा व वेरूळ ही भारतातील प्रसिद्ध स्थळे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत पहा.
छत्रपती संभाजीनगर. अहिल्यानगरमध्ये काय पहा, चांद बीबीचा महाल आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बीबी का मकबरा आहे पहा. अजून एक नाशिक हे कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. रातांधळेपणा मित्रांनो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? कोणता? रातांधळेपणा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, रातांधळेपणा हा जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो. जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो. समजलं? त्याचबरोबर क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी होतो मित्रांनो. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतं? तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस हा रोग होतो. आणि अ मुळे काय होतं? रातांधळेपणा. आणि क मुळे काय होतं? स्कर्वी होतो. हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणते शास्त्रज्ञ सापेक्षवाद सिद्धांताशी संबंधित आहेत? कोणते शास्त्रज्ञ आहेत ते सापेक्षवादाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो आईन्स्टाईन, लक्षात ठेवा आईन्स्टाईन. समजलं मित्रांनो? या ठिकाणी जर पाहिलं तर क्ष-किरणाचा शोध हा कोणी लावलेला आहे? रोटेजननी लावलेला आहे. कॅथोडचा शोध हा मित्रांनो विल्यम क्रुकने लावलेला आहे. प्रोटॉन्सचा शोध कोणी लावलेला आहे? तर गोल्ड स्टाईनने लावलेला आहे. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर चॅडविकने लावलेला आहे. सगळे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं रशियाचं चलन आहे? रशियाचं चलन आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे. रुबल मित्रांनो काय पहा रशियाचं चलन आहे. चीनचं मित्रांनो आपल्याला माहीत पाहिजे, चीनचं आहे पहा युआन. त्याचबरोबर कुवेत या देशाचं कोणतं चलन आहे? दिनार आहे पहा. जपानचा मित्रांनो येन आहे. डॉलर अमेरिकेचं आहे. ऑस्ट्रेलियाचं सुद्धा ऑस्ट्रेलियन डॉलर आहे. आणि मित्रांनो दिनार, दिनार आहे मित्रांनो कुवेतचं आहे, आपण आत्ताच पाहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो आपल्या सगळ्याला माहिती बघा, एक जुलैपासून नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपर चालू झाले आहेत. आणि आता एवढं सगळं आपल्याला शिकवणं शक्य होणार नाही, क्लास करणं सुद्धा शक्य नाही मित्रांनो. फक्त आपल्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी, पटपट अभ्यासासाठी बघा एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे एम सी क्यू, इंग्रजी व्याकरणाचे एम सी क्यू, गणित बुद्धिमत्ता जे काही टॉपिक आहेत बघा ते सगळे टॉपिक तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी बनवलेल्या आहेत एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. आपल्याला काय करायचं आहे, जो काही स्क्रीनवर नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, नोट्स घेण्यासाठी एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा जो काही दिलेला क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करून तुम्ही नक्की या ठिकाणी नोट्स घ्या मित्रांनो, कारण की अशी संधी पुन्हा येत नसते. कारण की पेपर बघा या ठिकाणी लवकरात लवकर आलेत पहा, त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. भरपूर जागा आहेत बघा, बऱ्यापैकी जागा आहेत. दहावीवर मित्रांनो ही पोस्ट असणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला हलगर्जीपणा करायचा नाही पहा, एकदा गेलेली संधी आपण गमवून टाकली तर काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आपल्याला आत्तापासून अभ्यासाला लागायचं आहे. पंधरा दिवस आपल्या कडतीत मित्रांनो, त्या पंधरा दिवसामध्ये रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र आपल्याला करून अभ्यास करायचा आहे. एकदम जबरदस्तपणे अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला या ठिकाणी सिलेक्शन होण्यासाठी बघा पूर्णपणे आपल्याला प्राण लावायचे आहेत, तेव्हाच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे पहा, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये असणार आहेत. लवकर फोनपे किंवा गुगल पे करून लगेच तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच अभ्यासाला लागा. क्लासमध्ये बघा वरच्या वर मी घेतो जेवढं होईल तेवढं शक्य असेल, परंतु या ठिकाणी आपल्याला नोट्सला रिव्हिजन द्यावाच लागणार आहे. वन लाईनर नोट्स असणार आहेत काही, त्यामध्ये तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सुद्धा हायलाईट केलेले आहेत आपण. त्यामुळे मित्रांनो लगेच आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला लागायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय घटनेच्या कितव्या कलमानुसार भारतामध्ये निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? तो ऑप्शन क्रमांक तीन कलम तीनशे चोवीस याचं योग्य उत्तर आहे पहा. कलम तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. राष्ट्रपती निवडणूक आयुक्ताची या ठिकाणी नेमणूक करतात. पंचवीस जानेवारी मित्रांनो या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे पहा, हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर मित्रांनो हरिप्रसाद चौरसिया हे ऑप्शन क्रमांक चार बासरी वाद वाद्याशी संबंधित आहेत. तबला वादक कोण आहेत मित्रांनो? झाकीर हुसेन हे तबला वादक होते. त्याच्यानंतर बघा सतार वादक कोण आहेत? पंडित रविशंकर हे कोण आहेत बघा, सतार वादक आहेत. शहनाई वादक लक्षात ठेवा मित्रांनो. त्याचबरोबर संतूर वादक लक्षात ठेवा पंडित शिवकुमार शर्मा आणि पंडित सतीश व्यास हे काय आहेत बघा, संतूर वादक आहेत. संतूर साबण नाही, संतूर वादक. नेक्स्ट आहे बघा, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन जवाहरलाल नेहरू. मित्रांनो जवाहरलाल नेहरू, त्याचसोबत लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, त्याचबरोबर हे जे काय आहेत बघा हे सर्व पदावर असताना मृत्यू पावले आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलं आहे? तर आग्रा हे जे काही शहर आहे मित्रांनो हे यमुना नदीकाठी वसलेले आहे पहा. यमुना साबरमती नदीवरती अहमदाबाद हे शहर वसलेलं आहे आणि अहमदाबादमध्येच मित्रांनो या ठिकाणी आत्ता मोठा विमान हादसा झालेला आहे, विमान अपघात झालेला आहे. त्यामध्ये बघा अडीचशेपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे पहा. ते पण लक्षात ठेवायचं आपल्याला. साबरमती अहमदाबाद, यमुना या ठिकाणी दिल्ली, आग्रा, मथुरा, नर्मदा नदीवरती मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी इंडियन सायन्स काँग्रेसचं एकशे आठवं संमेलन कोणत्या ठिकाणी झालं? तर मित्रांनो हे नागपूर या ठिकाणी झालेलं आहे, बरोबर, नागपूर येथे आयोजित करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न पहा, त्रिपुरा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? त्रिपुरा या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी आगरतळा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. राजधानी सुद्धा आपल्या पाठ असणं खूप गरजेचं आहे पहा. जे अवघड राज्य आहेत पहा, सिक्कीमची कोणती गंगटोक आहे, मणिपूरची इंफाळ आहे मित्रांनो, मिझोरमची कोणती ऐजवाल, हे सगळे अवघड अवघड पाठ करून ठेवा. आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशामध्ये आहे? नेदरलँडमध्ये मित्रांनो आंतरराष्ट्रीय न्यायालय लक्षात ठेवा.
त्याचबरोबर संयुक्त राष्ट्रसंघाचं मुख्यालय कुठे आहे? न्यूयॉर्क या ठिकाणी. युनेस्कोचं लक्षात ठेवा पेरिस फ्रान्स या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी. अन्न आणि कृषी संघटना त्याला आपण एफ ए ओ म्हणतो, याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? रोम इटली या ठिकाणी. जागतिक बँक तिला आपण वर्ल्ड बँक म्हणतो, तिचं मुख्यालय बघा वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कुठे? जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी. आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय आत्ताच पाहिलं नेदरलँड या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेलं जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये? संगमनेर तालुक्यामध्ये मित्रांनो. जोर्वे या ठिकाणी उत्खनन केल्यावर पुरातन काळामध्ये संस्कृतीचे अवशेष सापडले आणि या अवशेषामुळे मुख्यतः रंगवलेली मातीची भांडी, तांब्याची भांडी आणि शस्त्र सापडले. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील वाक्यामध्ये कर्ता आपल्याला ओळखायचा आहे. पहा, राजाला सोनेरी मुकुट शोभतो या ठिकाणी कर्ता कोणता आहे? तर शोभणारा कोणता आहे बघा, नारा नारीने प्रश्न विचारला तर आपल्याला डायरेक्ट कर्ता भेटतो. शोभणारा काय मित्रांनो? मुकुट आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, लिंग ओळखायचा आपल्याला या ठिकाणी. लिंग ओळखा. साखर भात, तर मित्रांनो साखर भात काय आहे? पुल्लिंगी मित्रांनो, हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे, साखर भात पुल्लिंगी. अभ्यस्त शब्द ओळखायचा मित्रांनो, अभ्यस्त, अभ्यस्त शब्द कोणता आहे? दगड बिगड हा अभ्यस्त शब्द आहे पहा, यालाच अंशाभ्यस्त सुद्धा म्हणतात. मन्वंतर या जोड शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, मन्वंतर म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक तीन मनु अधिक अंतर म्हणजेच काय? मन्वंतर याचं योग्य उत्तर होईल बघा मित्रांनो. ही यनादेश स्वरसंधी, कोणती? यनादेश स्वरसंधी. आपल्या नोट्समध्ये सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मिळून जाणार आहे एकशे एकोणपन्नास रुपयाच्या. कमळ या शब्दाची समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे पहा, कमळ. तर मित्रांनो वायस लक्षात ठेवा, कमळला वायस हा शब्द काय आहे या ठिकाणी समानार्थी नाही. बघा राजीव, सरोज आणि आंबोज, पंकज हे कमळाला समानार्थी शब्द आहेत. वायस हा कावळाला या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. कशाला? कावळ्याला. कावळ्याला समानार्थी शब्द काय पहा, वायस, त्याच्यानंतर काक, एकाक्ष हे काय आहेत बघा कावळ्याचे समानार्थी शब्द आहेत. समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत या वाक्यामधील शब्दशक्तीचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो समाजात वावरणारे असले जे काही साप आहेत हे ठेचून काढले पाहिजे याचा अर्थ होतो व्यंगार्थ. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे व्यंगार्थ, ऑप्शन क्रमांक दोन. तर मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ काढला आहे म्हणून शब्दशक्ती या ठिकाणी या ठिकाणी व्यंजना तयार झाली मित्रांनो, याचा अर्थ व्यंगार्थ आहे. पुढचा प्रश्न पहा बघा, क्षणोक्षणी हे कोणतं कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे काय पहा आवृत्ती दर्शक आहे. क्षणोक्षणी आवृत्ती दर्शक आहे बघा, क्षणोक्षणी, वारंवार, दररोज, सालोसाल हे काय पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, मी काय सांगतो आहे ते नीट ऐका या वाक्यामध्ये अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी मी काय सांगतो ते नीट ऐका, ते म्हणजे तो ती ते हे हा, हा ही हे, तो ती ते हा ही हे मित्रांनो दर्शक सर्वनाम आहेत, लक्षात ठेवा. तो ती ते आणि हा ही हे हे काय आहेत पहा, दर्शक सर्वनाम आहेत. विशेषणाचा प्रकार ओळखा. रांगणारे मूल आपल्याला दिसताना दिसतं मित्रांनो, हे काय धातू साधित आहे पहा, बरोबर. वरील वाक्यामध्ये जर पाहिलं आपण रांगणारे हे काय पहा विशेषण आहे आणि ते रांग या धातूपासून तयार झाले म्हणून ते काय बघा धातू साधित आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अधोरेखित केलेल्या नामाचं सामान्य रूप ओळखायचे पहा. सिंहाला चार पाय असतात, सिंहाला चार पाय असतात, तर याचं काय होईल पहा, सामान्य रूप सिंह याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे सिंह हे काय याचं योग्य रूप आहे. पुढील वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे. देवा सर्वांना सुखी ठेव. आता देवा सर्वांना सुखी ठेव मित्रांनो काय या ठिकाणी आज्ञार्थी बघा, ज्या क्रियापदाला आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश इत्यादीचा बोध होतो त्याला आपण आज्ञार्थी म्हणतो. आणि या वाक्यामध्ये प्रार्थना आहे म्हणून हे क्रियापद काय झालं, आज्ञार्थी झालं. पुढचा प्रश्न पहा, मी निबंध लिहित असतो या वाक्यामध्ये काळ ओळखायचा आहे. मी निबंध लिहित असतो, तर या ठिकाणी जर पाहिलं कोणता काळ आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन रीती वर्तमान काळ आहे पहा. लिहित लिहित असतो हे काय झालं, रीती वर्तमान काळ झालं, लक्षात ठेवायचं आहे. खात असतो, खात असे, खात जाईल हे काय आहेत बघा या ठिकाणी रीती काळ आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, उंदीर या शब्दाचं अनेक वचन काय होईल बघा, उंदीरच राहील. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती नदी तापी नदीची उपनदी नाही? कोणती नदी आहे ती तापी नदीची उपनदी नाही? याचं उत्तर मित्रांनो आता कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओची पी डी एफ त्यासोबत तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जे काही नोट्स आहेत पहा ह्या उपलब्ध करून देणार आहे पहा. तुम्हाला काय करायचं आहे, जो काय आपला नंबर आहे पेपर जवळ आलेत मित्रांनो, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये लगेच सेंड करायचे आहेत. अशी संधी पुन्हा येत नाही मित्रांनो, पैसे आपण कधी पण कमवू शकतो परंतु गेलेली वेळ कमवू शकत नाही. त्यामुळे लगेच आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच आपल्याला या ठिकाणी बघा मी लगेच नोट्स पाठवून देईल पहा दोन सेकंदामध्ये, बरोबर. लवकरात लवकर आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे, गुगल पेमध्ये जायचं आहे आणि जो काही स्कॅनरचा क्यू आर आहे बघा तो सुद्धा स्कॅन करून तुम्ही पैसे पाठवू शकता, बरोबर. आणि लगेच अभ्यासाला लागायचं पहा, जे काही पंधरा वीस दिवस आपल्या हातामध्ये आहेत पहा, पंधरा दिवस राहिले आता तसं म्हणलं तर, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत आणि लवकरात लवकर मित्रांनो फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, लगेच पेमेंट करा, लगेच स्क्रीनशॉट पाठवा व्हॉट्सअपला, लगेच मी तुम्हाला या ठिकाणी या नोट्स देऊन टाकेल.